मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही पोचलो आहे कोटीवाले मळ्या येथे, अंकली येथेच. आणि इथं साप आहे म्हणत आहेत. कोणत्या जातीचा साप आहे बघू. मित्रांनो, बघू शकताय. आणि इथं आता साप बघू कुठं आहे आणि कोणत्या जातीचा साप आहे बघू.
वरच पडलं तर तोंडात धरलंय ते राहिलं ते.
मित्रांनो, बघू शकताय तुम्ही इथं या टायरमध्ये आहे, टायर आहे, टायरच्या आतमध्ये साप बसला आहे असं म्हणत आहेत.
सरा इकडे दूर सरा की तुम्ही. वर पडलं तर ते टायरीवर.
आणि बघू शकतो कुठल्या साप बसलाय बघूया आतमध्ये या टायरमध्ये.
हा आहे बघा. हा काय हे बेडूक आहे.
कुठला पण साप असू शकतोय. बघू शकताय दिसलाय
उशीरपासून आहे, म्हणजे आता गिळायला घेऊन.
लई उशीर कुठलाच किंवा
तो जरासाच दिसलाय.
ते परफेक्ट धरणार नव्हते ते.
बघू आता आमचे सर्पमित्र व्यवस्थित काढतील त्याला.
चिडले ते वाईट चिडलं ते.
उगाच एक शौकसाठी धरतात ते.
खुळ्याहून डेंजर किंवा असं अंगावर पायाला बडील्यावर सोडूनच टाकला.
गेलं पळून ते.
लई म्हणजे असं असं तोंड तिकडे पडलं होतं त्याचं.
टायर उचललं की 80 जाते ते.
बघ उचल की. मित्रांनो, बघू शकताय साप बसलेला आहे इथं. आणि धामण जातीचा साप आहे, छोटासा आहे परंतु धामण जातीचा साप आहे.
ते कसं गिळलंय ना वा.
बघू शकताय तुम्ही. आणि आमचे सर्पमित्र आता व्यवस्थित पकडतील त्याला. तिकडे चपळ असा साप आहे. मित्रांनो, बघू शकताय धामण जातीचा साप आहे. आणि जास्त करून अरे चावलं. मित्रांनो, बघू शकताय सर्पमित्रांना बाईट केलेला आहे हा साप. आता
इथं का धरायचं म्हणजे ते हे बाहेर काढतं ते.
बिनविषारी साप आहे, धामण जातीचा साप आहे. आणि बघू शकताय बाईट केलेला आहे सर्पमित्रांना हाताला, कारण ते साप काय तर खाल्लेला आहे म्हणताना सर्पमित्र त्या जागी त्या सापाला धरलेलं होतं. तेवढ्यात तो साप त्यांना चावलेला आहे. आणि आम्ही व्यवस्थितरित्या हा पॅक करतो डब्यामध्ये आणि थोड्याच वेळानंतर पर्यावरणामध्ये असं सापाला ह्या सोडतो त्याच्या सुरक्षित जागे ठिकाणी. आणि आता ह्यासाठी आम्हासनी हा साप चावला आहे, त्याच्यासाठी आम्ही एक सेफ्टीसाठी एक इंजेक्शन
चावलं हाताला.
घेतोय. बघू शकताय तुम्ही साप कसं चावलेलं आहे. ह्याच्यासाठी आम्ही एक इंजेक्शन, हीट इंजेक्शन घेतोय.
लई उशीर झालं बसलं होतं ते.
त्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघा.
लहान आहे.